गोंदिया शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या नागरा येथे पंचमुखी शिवलिंग असून हे मंदिर दोनशे सत्तर वर्ष जुने प्राचीन काळातील शिवमंदिर आहे. या मंदिरात असलेल्या शंकराच्या पंचमुखी पिंडाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी आज महाशिवरात्री निमित्त रात्री बारा वाजल्यापासून मोठी गर्दी केली होती. तर संपूर्ण परिसर हे हर हर बोला हर हर महादेव बम बम बोलेच्या गजराने दुमदुमले असून मंदिरातील पंचमुखी शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी रांगा लावल्या होत्या. त्याचप्रमाणे महिलांनी देखील मोठ्या संख्येने गर्दी केली होती. मंदिरातील गाभाऱ्याचे दार रात्री बारा वाजेपासूनच भक्तांसाठी खुले करण्यात आले होते. तर आज महाशिवरात्री निमित्त भक्तांची मोठी गर्दी बघता मंदिराच्या गाभाऱ्यात भाविकांना प्रवेश नाकारण्यात आले असून भाविकांना दुरूनच पंचमुखी शिवलिंगाचे दर्शन घ्यावे लागले.
अ, हम लोग पाँच बजे से लाइन में लगे हुए हैं और सवेरे मैंने साढ़े चार बजे यहाँ पर पहुँचे हैं हम। और महाशिवरात्रि का पर्व ऐसा है कि भगवान शिव की आराधना के लिए हम लोग यहाँ पर पहुँचे हुए हैं और अच्छे से दर्शन हो जाए, यही हमारी सबकी की मनोकामना है। और भगवान शिव भगवान सभी को प्रसन्न रखे पर एक साल तक पूरे साल भर और हर हर सभी की मनोकामना पूरा करे।
आज सर्वप्रथम तर आज आपण महाशिवरात्रीच्या पर्वाला पूर्ण देशवासियांचा आज महाशिवरात्रीचा पर्व आहे, खूप मोठा पर्व आहे, जो शिवजी भोलेनाथ सर्वांची म- इच्छा मनोकामना पूर्ण करतात. आणि अ, विशेष स्वरूपमध्ये आपण भारताच्या देशामध्ये आपण आपल्या महाराष्ट्रात गोंदिया शहरामध्ये गोंदिया याच्यामध्ये नागराधाममध्ये आपलं पंचमुखी नागरेश्वर महादेव बसलेला आहे. प्राचीन काळातून दोनशे सत्तरशे ऐंशी वर्षा काळातून आपलं महादेव पंचमुखी नागरेश्वर बसलेला आहे आणि दरवर्षी तरी लाखो प्रमाणात भाविक इथे आपलं दर्शन करायला येतात आणि आपली अ, मनोकामना इच्छा पूर्ण करतात.
दरवर्षी महाशिवरात्री निमित्त नागराधाम मंदिरात महाराष्ट्रासह गोंदिया जिल्ह्याला लागून असलेल्या मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि विविध भागातील भाविक मोठ्या संख्येत पंचमुखी शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी येतात. तर हे मंदिर हेमाडपंथी बनावटीचे असून अत्यंत मनमोहक असे या मंदिराचे बांधकाम आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य असे की या मंदिराचा इतिहास गीता गोरखपूर येथे प्रकाशित होणाऱ्या कल्याण मासिक एकोणीसशे एक्क्याण्णव च्या पत्रिकेमध्ये या मंदिराचा उल्लेख केला आहे. त्यामुळे हे मंदिर दोनशे सत्तर वर्षापेक्षा जास्त जुना असल्याचे समजून येते. त्यामुळे या मंदिरात अनेक नेते मंडळी देखील हजेरी लावतात.